आणि तुमच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने मला जन्माची साथ खूप गोड मिळाली आहे. पण प्रत्येक कीर्तनामध्ये उभं राहून मला गायनाचीही साथ पुरवतात असे माझे पती, माझे गुरुवर्य हरिभक्त परायण वसुदेवजी महाराज शिंदे, मी त्यांचेही खूप खूप आभार व्यक्त करेन. महिला मंडळ जाता जाता फक्त एक गोष्ट तुम्हाला सांगून जाईल, पुन्हा येईल की नाही मला माहीत नाही, पण एक गोष्ट निश्चित सांगून जाईल. जीवनामध्ये आल्यानंतर आपला जो पती आहे ना, त्या पतीला देव म्हणा, कारण खरा पती हा परमेश्वर आहे. पती हा परमेश्वर आहे. महिला मंडळ तिकडून आरे आलं की लगेच इकडून कार्य करणं बंद करा, कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, दिवसभर त्याला लोखंडाशी काम करावं लागतं. एखादा पती जर घरी आल्यानंतर विनाकारण जर तुमच्याशी भांडत असेल ना, तर त्याला जेवढं भांडायचंय तेवढं भांडू द्या, तुम्ही एक उत्तर सुद्धा देऊ नका. अहो, कारण पतीचं हक्काचं भांडण्याचं ठिकाण म्हणजे कोण असतं? कोण? बायकोजवळ नाही भांडणार तर कोणाजवळ भांडेल हो? अहो, पतीचं हक्काचं भांडण्याचं ठिकाण म्हणजे बायको आहे. भांडू द्या, जेवढं भांडायचंय तेवढं भांडू द्या, विनाकारण भांडताय ना भांडा, पण तुम्ही अजिबात प्रत्युत्तर करायचं नाही. ते एकटे भांडून भांडून किती वेळ भांडणार आहे? ते भांडायला लागलं की तुम्ही शांत बसायचं आणि त्यांच्या तोंडाकडे पाहत राहायचं. एकटं भांडून भांडून किती वेळ भांडणार आहे? 5 मिनिटं, 10 मिनिटं, 15 मिनिटं, अर्धा तास. एकटं अर्धा तास झाला की शांत बसल, प्रत्युत्तर. अर्धा तास झाला की शांत बसल. मग तुम्ही हळूच जवळ जायचं, पतीचा हात आपल्या हातामध्ये घ्यायचा आणि पतीला म्हणायचं, धनी स्वामी, तुम्ही एवढा वेळ जे बोलत होतात ते खोटं खोटं होतं ना? तुम्ही माझी मजाक करत होता ना? फक्त तुम्ही एवढं बोला, अहो दिवसभराचा थकवा निघून जाईल हो, त्याचा निघून जाईल. पण तिकडून आरी आला की इकडून लगेच कार्य करायची सवय असेल तर त्या घरामध्ये कधीच शांतता राहत नसते, कधीच लक्ष्मीचा वास नसतो. म्हणून पतीला समजून घ्या, भांडत असेल ना भांडू द्या, हक्काचं ठिकाण आहे. आणि तुम्ही पण थोडंसं तिला समजून घ्या ना हो. अहो माई बापाला सोडून आली आहे ती तुमच्याकरता. अहो किती मोठा त्याग केलाय तिने तुमच्याकरता, थोडं तिला पण समजून घ्या ना तुम्ही पण. अहो तिला दुसरं काहीच अपेक्षित नाहीये बरं का, तिला तुमच्याकडून दुसरं काहीच अपेक्षित नाहीये. फक्त महिन्यातून एकदा तिचं कौतुक करा, रोज करा असं पण मी म्हणत नाही. ती फक्त तुमच्या कौतुकाची भुकेली आहे, फक्त तिचं कौतुक करा. कौतुक काही नाही, एखादी घरकाम करणारी गृहिणी असेल किंवा नोकरी करणारी एखादी नोकरदार वर्ग असेल किंवा एखादी शाळेत असणारी शिक्षिका असेल, तर फक्त घरी आल्यानंतर फक्त तिला म्हणायचं, काय गं आज खूप थकली असशील ना, काय गं आज खूप काम होतं ना, खूप जाम झाली असशील ना. अहो 12 रेड्यांचं बळ तिला येतं त्याच वेळेला, ताकद आहे.
फक्त ती कौतुकाची भुकेली आहे. ज्या दिवशी तुम्ही असं म्हणाल ना त्या दिवशी पंचपक्वान्नाचं भोजन तुम्हाला खायला मिळेल, लक्षात ठेवा. काय पंचपक्वान्नाचं भोजन, फक्त कौतुकाची भुकेली. तिला पैसा नको, तिला साडी नको, तिला पैठणी नको, तिला काही नकोय, तिला फक्त तुमच्या कौतुकाची थाप अपेक्षित आहे. करा ना तिचं कौतुक. एकदा मी असंच सांगितलं, दादा बायकोचं कौतुक करा. 7 ते 9चं कीर्तन होतं, दादा घरी गेला, पत्नी राब राब राबत होती, काम करून जमलेली होती, जेवण केलं, स्वतःचं ताट वगैरे स्वतःचं आवरून घेतलं आणि पतीला ताट वाढून ठेवलं. पती घरी गेला, जेवायला बसला, ताटावरती बसला, पहिला घास तोंडात घातला आणि अंजलीताईची आठवण झाली. तोंडात घास गेल्यानंतर माझी आठवण झाली आणि मग कळालं की ताईंनी बायकोचं कौतुक करायला सांगितलंय. आता बायकोचं कौतुक करायला सांगितलंय, मग कसं करावं कळत नव्हतं. मग तो म्हटला तोंडात घास आहे आणि तो बायकोला म्हणतोय, काय गो काय सुंदर भाजी बनवली आहेस तू आज, काय तुझ्या हाताला चव आहे, काय गोड भाजी आहे. ती म्हणे, धनी तुम्ही नेमके कुठे गेले होते? तो म्हणे, काय नाही बाई कीर्तनाला गेलो होतो. मला खरं सांगा धनी तुम्ही नेमके कुठे गेले होतात? अगं काय कुठे गेले कुठे गेले, इथं नवरा एवढा प्रेमाने म्हणतोय, अगं भाजी खूप सुंदर केली आहेस, काय ते कीर्तनाचं धरून बसली, खरंच तुझ्या हाताला काय चव आहे. असं बोलल्यानंतर तिला मात्र अजूनच झटका आला. तिने होत्या त्या हातातल्या मागे केल्या, आता तिच्या होत्या म्हणून मागे केल्या आणि जो पट्टा फिरायला सुरुवात केली. आता कमरेचा नाही बरं का, नाही तर तुम्ही काही पण अर्थ लावून घेऊ नका. आम्हाला कमरेचा पट्टा हातातही घेता येत नाही, आमच्या तोंडातच फक्त बळ आहे. आणि जो तोंडाचा पट्टा फिरवायला सुरुवात केली, अहो धनी 25 वर्ष झाली आपल्या लग्नाला, 25 वर्षामध्ये नको नको ते तुम्हाला जेव घातलं, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, धनी तुम्ही जे म्हणाल ते बनवून दिलं तुम्हाला, पण 25 वर्षामध्ये कधी माझं कौतुक नाही केलं. आणि आज पहिल्यांदा माझ्या हातची भाजी संपली आणि म्हणून मी शेजारचीकडून भाजी आणली. केवढं कौतुक, केवढं कौतुक, केवढं कौतुक. मला सांगा त्या दादानी जेवण केलं असेल का हो? तोंडातला घास तोंडातच गिळून घेतला, ताट बाजूला केलं, झोपून घेतलं आणि सकाळी उठल्याबरोबर मला फोन केला, म्हणे ताई गुड मॉर्निंग. म्हटलं काय हो दादा एवढ्या सकाळी सकाळी? म्हणे ताई काही नाही कौतुक झालं. <laughs> म्हटलं दादा वेळ काळ प्रसंग बघून कौतुक करा. संसारामध्ये आलाय, संसारामध्ये पडलाय, सुखाने संसार करा, आनंदाने संसार करा, एकमेकांना समजावून घ्या आणि त्यातच तुम्हाला सुख मिळणार आहे. माई बापो असो बराचसा वेळ.